जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडेश्वरी देवस्थान मोहोळ पुजारी अमोल राजगुरू मोहोळकर तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी साहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. तर तुम्ही सर्वांनी थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आजचा जो काही विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो म्हणजे श्री येडेश्वरी देवीच्या यात्रेमध्ये निघणाऱ्या चुन्याच्या खड्यात येडामाई असते का? चुन्याच्या खड्याला येडामाई समजून घरी आणून पूजा करावी का त्या खड्यांची? याबद्दल आज आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हा सर्व भाविक भक्तांना आज अगदी माझी कळकळीची मनापासून एक छोटीशी विनंती आहे की ज्या कोण्या दैवी भक्तांनी अजून आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी साहेबांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अगदी मोठ्या मनानं उजव्या हाताला लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे ते दाबून घ्यायचं आहे. म्हणजे इथून पुढं आपण जे पण काही व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर सोडू ते सगळ्यात पहिला व्हिडिओ तुमच्या मोबाईलला येतील, त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिला तुमच्या मोबाईलला येईल व त्या व्हिडिओचा सखोलमध्ये लाभ सगळ्यात पहिला तुम्हाला घेता येईल व देवांची खरी माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल व त्या माहितीचा सखोलमध्ये लाभ तुम्हाला सर्वप्रथम घेता येईल. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर चला, व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. आता तुम्हा सर्व भाविक भक्तांना माहीतच आहे, चैत्र पौर्णिमा म्हणजे आपल्या सर्वांचा सर्वात मोठा आनंद उत्सव असतो आणि याच उत्सवामधला एक महत्त्वाचा क्षण म्हणून जर ओळखलं तर तो चुना वेचण्याचा सोहळा असतो, हे सर्वांना माहीतच आहे. आज आपण इतक्या लांबून येडामाईच्या सेवेसाठी किंवा यात्रेमध्ये चुना वेचण्यासाठी आपण आवर्जून येत असतो. तर या चुना वेचणं किंवा या चुन्याचं महत्त्व काय हे आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आता तुम्हा सर्व भक्तांना तर माहीतच आहे, चैत्र यात्रेच्या काळामध्ये पौर्णिमा झाली की सकाळ उठून यात्रेमध्ये चुन्याच्या रानामध्ये जमिनीतून चुनखडी निघते म्हणजे चुना निघतो, हे सर्वांना माहीतच आहे. पण याचं महत्त्व काय किंवा याचं जे काही मागचा अर्थ काय आहे किंवा हे का घडतं ह्याबद्दल जी काही माहिती आहे ते आजपर्यंत कुणीही सांगितलेली नाही किंवा कुणालाही याबद्दल सविस्तरपणे ठोस माहिती नाही. तर आज आपण छोटासा प्रयत्न करत आहे की याबद्दल थोडासा दिलासा किंवा याबद्दल थोडंसं माहिती सांगण्याचा.
तर तुम्हाला माहीत आहे का या चुनखडीचं किंवा या चुन्याच्या खड्याचं महत्त्व काय आहे? नाही ना माहीत? कधी ऐकलं नसेल तुम्ही पण. आणि जर ऐकलं असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा, तुमचं मत ऐकायला मला खूप आवडेल. तर चला आज मी तुम्हाला सविस्तरपणे याबद्दल बोलतो. या चुन्याच्या खड्याचं काय महत्त्व आहे ते आता आपण जाणून घेऊया. आता सर्वप्रथम मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये अगदी दोन शब्दामध्ये सांगतो आणि पुन्हा तुम्हाला स्पष्टीकरण देऊन सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर चुना, जे काय चुन्याचे खडे आहेत ते जमिनीमधून तिथं निघतात येरमाळ्यामध्ये, चुन्याच्या रानामध्ये. तर हे आईसाहेबांच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या स्वागतासाठी एक जे काय महत्त्वाचा विधी आहे ती ही सृष्टी पार पाडत असते. आणि आईसाहेबांचा जो काही यात्रेचा सोहळा आहे त्याच्यामध्ये चार चांद लावून नयनरम्य तो सोहळा करत असते. तर ते कसं, चला मी तुम्हाला स्पष्टीकरण देऊन सांगतो. तर हा चुना वेचणे म्हणजे चुना निघणे हा आई येडामाईच्या यात्रेतील एक असा अविस्मरणीय क्षण आहे, ज्यावेळी जणू काही या धर्तरीला म्हणजेच या धरणी मातेला, भूजमिनीला अगदी गहिवरून येत असणार आणि आपल्या आई येडामाईच्या जणू स्वागतासाठी या काळ्या कुट्ट जमिनीतून चक्क चुन्याचे खडे निघत असतील व आई येडामाईचे स्वागत करत असतील, असा तो अविस्मरणीय नयनरम्य क्षण असतो. असा तो येडामाईचा चैत्र यात्रेतील चुन्याचा सोहळा असतो. आता तुम्हाला तर माहीतच आहे, प्रत्येक देवी देवतांचं काही ना काही रहस्य असतात की त्याचा उलगडा विज्ञानालाही करणं अशक्य असतं. त्याच पद्धतीचं येडामाईच्या बाबतीत देखील या चुन्याच्या खड्याचं असंच असं अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्यापुढे विज्ञान देखील थक्क आहे. या काळ्या कुट्ट जमिनीमधून चुन्याचे खडे, चुनखडी इतर वेळी न येता फक्त यात्रेच्याच कालावधीमध्ये या काळ्या कुट्ट जमिनीतून चुनखडी कशी निघत असेल, तर हे तुम्हाला आता मी शॉर्टकटमध्ये सांगितलं. जणू काही ही धरणी माता आई येडामाईच्या स्वागतासाठी आई येडामाई डोंगरावरून या चुन्याच्या रानामध्ये येत आहेत हे त्यांना जणू काही जाणवत असेल. त्यामुळे अगदी गहिवरून या जमिनीमधून ह्या चुनखडी आईसाहेबांच्या स्वागतासाठी तैनात होत असतील. ज्या पद्धतीने पावसाचा वर्षाव व्हावा, फुलांचा वर्षाव व्हावा, त्याच पद्धतीने या जमिनीला देखील वाटत असेल की आपल्या आई येडामाईसाठी जमिनीतून जे काही स्वागतार्थ किंवा आईसाहेबांच्या चरणास्थळी आपण जे काही चुनखडी म्हणून प्रगट व्हावं, या पद्धतीचं जणू काही अविस्मरणीय रहस्यमयी हा जो काही क्षण आहे तो आपल्याला येरमाळ्यामध्ये यात्रेमध्ये पाहायला मिळतो. याचा लाखो भक्तांनी आनंद देखील घेतलेला आहे किंवा स्वतःच्या डोळ्यांनी हा क्षण पाहिलेला आहे. तो शब्दामध्ये सांगणं अविस्मरणीय आहे किंवा अशक्य आहे. असा तो अविस्मरणीय सोहळा असतो, तो अनुभवल्याशिवाय समजत नाही.
तर अशा या चुन्याबद्दल बऱ्याचशा अफवा, या अडाणी काही गैरसमज भक्तांनी भाविक भक्तांमध्ये पसरवलेले आहेत. जे काही अडाणी भाविक आहेत त्यांनी या अशा पद्धतीच्या अफवा ह्या समाजामध्ये पसरवलेल्या आहेत किंवा भाविकांच्या मनामध्ये पसरवलेल्या आहेत. तर त्या कोणत्या अफवा आहेत त्या आता तुम्हाला मी सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल की अशा पद्धतीच्या अफवा तुमच्या पण भागामध्ये आहेत का किंवा तुम्ही पण अशा अफवा ऐकलेल्या आहेत का. जर ऐकल्या असतील तर नक्की मला कमेंट्स करून सांगायचं आहे की यातल्या किती अफवा तुमच्या भागामध्ये ऐकलेल्या आहेत तुम्ही. मी या मताचा आहे की श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी, कारण मी स्वतः एक इंजिनियर आहे. मी प्रत्येक गोष्ट पहिला वैज्ञानिकदृष्ट्या बघतो आणि त्यानंतर धार्मिकदृष्ट्या बघतो. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक भक्ताने जागृत झालं पाहिजे आणि आपण एखादी प्रथा करतोय किंवा आपण एखाद्या प्रथेमध्ये सामील होतोय तर त्या प्रथेचं महत्त्व काय किंवा ते कशासाठी केलं जातं हे जाणूनच आपण केलं पाहिजे की नकळतपणानं आपल्याकडून अंधश्रद्धा घडू नये किंवा चुकीचे काही कृत्य घडू नये आणि यामुळे आई येडामाई आपल्यावर रुष्ट होऊ नये किंवा रागाला जाऊ नये. त्यामुळे आपलं देखील कर्तव्य आहे की आपण एखादी प्रथा करतोय किंवा एखाद्या प्रथेमध्ये सामील होतोय तर त्याचं महत्त्व काय, त्याच्यामध्ये जे काय आहे याबद्दल सविस्तरपणे आपण जाणून घेऊनच ती प्रथा करावी. आता या कोणत्या अफवा आहेत ज्या चुन्याच्या खड्याबद्दल भरपूर अडाणी भाविक भक्तांनी समाजामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पसरवलेल्या आहेत. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की मी अडाणी भाविक भक्तांनी पसरवलेले आहेत हा शब्द का वापरत आहे, तर याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की मिळेल. तर या अफवा जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला मी अजून एक प्रश्न सांगतो, याचं पण उत्तर या अफवांमध्येच आहे. तर चुन्याच्या खड्याला येडाई समजून आपल्या घरी आणून त्याची पूजा करावी का त्या चुन्याच्या खड्याची, याचं देखील महत्त्व आपण आता या अफवांमध्येच आहे. तुम्हाला मी याचं उत्तर शेवटी सांगेल. तर आता आपण वेळ न वाया घालवता या चुनखडीबद्दल किंवा या चुन्याच्या खड्याबद्दल अशा कोणत्या समाजामध्ये अफवा पसरलेल्या आहेत त्याबद्दल आपण आता एक एक अफवा जाणून घेऊया. आता सगळ्यात प्रथम सगळ्यात मोठी अफवा, चुन्याच्या खड्यात येडामाईचं वास्तव्य असतं किंवा चुन्याचा खडा म्हणजेच येडामाई असते, ही सर्वात मोठी अफवा भाविक भक्तांमध्ये पसरलेली आहे. तर यावर मी तुम्हाला सविस्तर नंतर बोलतो. आता दुसरी अफवा लगेच सांगून घेतो. दुसरी अफवा अशी आहे की चुन्याचा खडा हा भाग्यवंता भक्ताच्या घरीच येतो, इतर कुणाच्या नाही. म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की चुना वेचायला आपण येडेश्वरीच्या दरबारामध्ये गेल्यानंतर जो भाग्यवान भक्त आहे त्याच्याच घरी ते चुन्याचे खडे येतात आणि त्या चुन्याच्या खड्यामध्ये येडामाई येते. ही दुसरी अफवा आहे.
आता तिसरी अफवा, चुन्याचा खडा घरी आल्यावर तो खडा मंदिर बांधून त्यात त्या खड्याची विधिवत स्थापना करावी आणि येडामाई म्हणून त्याची पूजा करावी, हे देखील खूप मोठी अफवा आहे. तर आपण शेवटी याच्यावर बोलूया. आता पुढची अफवा बघू. चुन्याचा खडा आधी बारका होता, ज्यावेळेस तो घरी आपल्या आला त्यावेळेस तो खडा बारका होता आणि आता नंतर कालांतराने तो खडा मोठा होत चाललेला आहे, अशी भाविकांची धारणा आहे. अशा कित्येक अफवा आहेत, माझ्या जेवढं निदर्शनात आल्या ते मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या इथं देखील चुन्याच्या खड्याबद्दल काही अफवा किंवा काही रियालिटी किंवा काही चुन्याच्या खड्याबद्दल जर काही वक्तव्य केलं जात असेल तर नक्की मला खाली कमेंट्समध्ये सांगा. त्याच्यावर आपण सविस्तर उलगडा करू, सविस्तर माहिती तुम्हाला त्याच्याबद्दल दिली जाईल आणि त्याच्याबद्दल उलगडा होऊन सर्व येडेश्वरी भक्तांना खरी माहिती जी काय आहे ते सर्वांना मिळण्यासाठी मदत होईल. तर आता मी तुम्हाला काही 4-5 अफवा सांगितल्या. आता त्या अफवांबद्दल सविस्तरपणे आपण जाणून घेऊया आणि तुम्ही पण मला याबद्दल तुमचा विचार करून तुमच्या डोक्याला चालना देऊन तुम्हीच या प्रश्नाची मला उत्तरं द्यायची आहेत. या अफवांची कितपत तुम्हाला हे सत्य वाटतं आणि कितपत नाही याची उत्तरं तुम्हाला स्वतः लक्षात येतील. तर चला आता आपण पहिल्या अफवेबद्दल सविस्तरपणे बोलूया. आता मी तुम्हाला मागास सांगितलं, सगळ्यात मोठी अफवा आहे चुन्याच्या खड्यात येडामाई असते. आता तुम्हीच मला सांगा ही किती मोठी अफवा आहे. आता मला तुम्ही सांगा, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे आपली येडामाई ही येरमाळ्याच्या डोंगरावर म्हणजेच मंदिरामध्ये विराजमान असते, बरोबर का? तर आता विचार करा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय सांगितलं जातं किंवा आपण कोणती प्रथा पाळतो हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. चैत्र पौर्णिमे दिवशी आईसाहेबांची पालखी म्हणजेच येडेश्वरीच्या डोंगरावरून पालखीमध्ये बसून येडेश्वरी आईसाहेब चुन्याच्या रानाकडे येतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की येडामाई ही जी काय आहे ते मंदिरामध्ये येरमाळ्याच्या डोंगरावर मंदिरामध्ये विराजमान आहे, ना की चुन्याच्या खड्यात. हा पहिला मुद्दा झाला. डोंगरावरून पालखीमध्ये येडामाई विराजमान होऊन चुन्याच्या खड्यामध्ये मग येते आणि त्यानंतर मग चुना निघतो. याचा अर्थ स्पष्ट आहे की चुना म्हणजे येडाई नाही, तर येडाई जी काय आहे ती येरमाळ्यामध्ये डोंगरावर बसलेली आहे मंदिरामध्ये. तर या एकाच तत्वावरून तुम्हाला लक्षात येईल की चुन्याच्या खड्यामध्ये येडामाई नसून ती मंदिरामध्ये आहे. आणि जर चुन्याच्या खड्यामध्ये येडामाई असती तर चुन्याच्या रानामध्येच पालखी नेऊन तिथंच चुन्याचे खडे पालखीमध्ये बसवून पुढचा विधी केला असता. या अर्थी तुम्ही स्पष्ट भाषेमध्ये समजू शकता की येडेश्वरी मातेचा जे काय आहे तो वास्तव्य किंवा अस्तित्व जे काय आहे ते डोंगरावर आहे आणि डोंगरावरून आईसाहेब या चुन्याच्या रानामध्ये येतात आणि मग हा चुना आईसाहेबांच्या स्वागतासाठी जमिनीतून वर निघतो. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा चुना आईसाहेबांच्या सेवेसाठी एक दास बनून, आईसाहेबांचा चरणाची एक धूळ बनून तो आईसाहेबांच्या सेवेमध्ये एक त्या चुन्याच्या खड्याची जागा ही येडेश्वरी आईसाहेबांच्या चरणापाशी आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्या चरणापाशी जागा असणाऱ्याला जर तुम्ही येडामाई म्हणून पूजत असाल तर हा खूप मोठा गुन्हा किंवा खूप मोठा चुकीचा अपराध म्हणायला हरकत नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. कारण कुणाचीही बराबरी आई येडामाईपर्यंत जाण्याची कुणाचीही नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आपण देखील येडामाईच्या चरणाची धूळ आहोत, दास आहोत. त्यामुळे जर तुम्ही चरणाच्या धुळेला जर तुम्ही येडामाईचं प्रतीक देत असाल तर हे कुठंतरी चुकीचं वाटतं. आता याच बाबतीत तुम्हाला मी दुसरं अत्यंत प्रभावशाली उदाहरण देतो. यामधून तर तुम्हाला स्पष्टपणे लक्षात येईल की या चुन्याच्या खड्यामध्ये येडामाई कदापि नसते. तर त्याचं कारण असं की तुम्हा सर्वांना माहीत आहे, यात्रेमध्ये आपण सर्व भक्त लोक श्रद्धेने चुना वेचतो. तर त्या चुन्याचं परत केलं काय जातं हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. याच्यावरून तुम्हाला समजेल की या चुन्याच्या खड्यामध्ये येडामाईचं वास्तव्य असतं का खरंच. तर हे चुना जे वेचलेलं आहे हे 5 दिवस आपण चुना वेचला जातो. काही भक्तांना ज्या दिवशी पहिल्या दिवशी चुना वेचायला येणं शक्य नाही ते 2-3 दिवस रास लोटायला किंवा नंतर चुना वेचायसाठी जातात. 5 दिवस ज्यावेळेस पूर्ण होतात त्यावेळेस तुम्हा सर्वांना माहीतच आहे, चुन्याच्या रानातून येडामाईची पालखी आमराईच्या बनामध्ये 5 दिवस विसाव्याला म्हणजेच मुक्कामी 5 दिवस आरामासाठी चुन्याच्या रानामधून आमराई डेऱ्यामध्ये जात असते. आणि या आंब्याच्या डेऱ्यामध्ये 5 दिवस आईसाहेब विसाव्याला असतात आणि 5 दिवस झाल्यानंतर आंबील घुगरीचा प्रसाद खाऊन येडेश्वरी माता ही डोंगरावर परत जात असते आपल्या आपल्या आहे त्या ठिकाणी मंदिरामध्ये. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, ज्यावेळेस येडेश्वरी आईसाहेब मंदिरावर जातात या 5 दिवस डेऱ्यातून आराम करून, त्यावेळेस हे जे काही मानकरी लोक आहेत ते हा चुन्याचे खडे जे भाविक भक्तांनी वेचलेले आहेत ते सर्व खडे एकत्रित गोळा केले जातात आणि ते बैलगाडीमध्ये झुपले जातात. म्हणजेच बैलगाडीमध्ये हे सगळे चुन्याच्या रानातील खडे भरले जातात आणि ते भट्टीमध्ये नेऊन ते भट्टीमध्ये खडे भाजले जातात. हे चुन्याचे खडे भट्टीत नेऊन भाजले जातात आणि त्या भाजलेल्या खड्यांना बारीक करून त्याचं जे काही चुनखडी आहे म्हणजेच त्याचा पांढरा कलर तयार होतो, चुन्याचा कलर जे नैसर्गिक आहे. तर असे खडे भट्टीमध्ये भाजून त्याची राख होते आणि त्याचं जे काय आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही पाणी घातलं तर ते पांढऱ्या पद्धतीचं जे काय आहे तो कलर तयार होतो नैसर्गिक. तर त्या चुन्याच्या खड्यानं मंदिर सारवणं ही अत्यंत हजारो वर्ष जुनी परंपरा आहे त्या येरमाळ्यामधली. अतिशय सुंदर अशी ही परंपरा आहे जी आपल्या येरमाळ्यामध्ये येडामाईच्या प्रत्यर्थ चालली जाते. मग आता मला तुम्ही सांगा, जर हे खडे बैलगाडीमध्ये बसून घेऊन जात असतील आणि भट्टीमध्ये भाजत असतील, तर तुम्ही मला सांगा, जर या खड्यामध्ये येडामाई असती तर या खड्यांना भट्टीत टाकून भाजलं असतं का? म्हणजे येडामाईला भाजलं असतं का? याचा अर्थ स्पष्ट आहे की या खड्यांमध्ये येडामाई नाही, तर हे येडामाईच्या सेवेसाठी एक कृती आहे किंवा येडामाईच्या सेवेसाठी ते जे काय खडे आहेत ते सेवेसाठी विराजमान झालेले आहेत किंवा आईसाहेबांसाठी तैनात झालेले आहेत. त्यामुळे त्यांचं जे काय आहे तो भट्टीमध्ये भाजून कलर केला जातो आणि तो मंदिराला दिला जातो. यावरून तुम्हाला स्पष्ट पद्धतीने लक्षात येईल की चुन्याच्या खड्यामध्ये येडामाई नसून ते चुन्याचे खडे स्वतः आईसाहेबांच्या सेवेसाठी एक दास बनून आईसाहेबांच्या चरणात जे काय आहे ते विलीन होतात आणि आईसाहेबांच्या यात्रेचा किंवा चुन्याच्या सोहळ्याचा शोभा अगदी त्रिखंडामध्ये गाजवतात असं म्हणायला देखील हरकत नाही. याच कारणामुळे मी मगाशी तुम्हाला बोललो होतो की काही अडाणी भाविक भक्तांनी अशी अफवा पसरवलेली आहे की चुन्याच्या खड्यामध्ये येडामाई आहे आणि चुन्याचा खडा घरी आला तर त्याची पूजा करावी. आता तुम्हाला लक्षात आला असेल की मी अडाणी भक्त का म्हणलो होतो. तर आता पुढच्या अजून आपल्याला काही मुद्दे जाणून घ्यायचे आहेत की ज्या अफवा आहेत त्या अफवा का पसरलेल्या आहेत आणि त्या अफव्याच्या मागं किती सत्यता आहे. तुम्हाला मी स्पष्टीकरण देऊन यासाठी सांगत आहे की तुमची देखील जनजागृती व्हावी, तुमची फसवणूक होऊ नये किंवा तुम्ही एखाद्याचं ऐकून जर चुकीची प्रथा केली किंवा चुकीचं काहीतरी केलं तर पुढच्या तुमच्या कित्येक पिढ्यांना त्याचा त्रास होऊ नये किंवा तुम्ही त्याच्यामध्ये गुरफटत जाऊ नये, यासाठी आपण याच्यावर खुलासा करत आहोत. आता दुसरी अफवा जी जास्त प्रमाणामध्ये सांगितली जाते ती म्हणजे चुन्याचा खडा भाग्यवान भक्ताच्याच घरी येतो, ही अफवा आहे. आता याबद्दल मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देऊन सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता लाखो भाविक भक्त तुम्हा सर्वांना माहीतच आहे, येडेश्वरीच्या चैत्र यात्रेसाठी लाखो भाविक भक्त चुना वेचण्यासाठी अगदी तल्लीन होऊन अगदी मनापासून श्रद्धेनं आपलं घरदार अगदी वाऱ्यावर सोडून अगदी येडामाईच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन तन मन धन अर्पण करून आईसाहेबांच्या सेवेमध्ये जल्लोषमय वातावरणामध्ये आईसाहेबांच्या भक्तिमय वातावरणात विलीन होतात आणि आईसाहेबांचा चुना वेचण्यासाठी येरमाळ्या क्षेत्रामध्ये चुन्याच्या रानामध्ये येतात. आता मला तुम्ही सांगा, प्रत्येकाने आपल्या शरीरावर वस्त्र परिधान केलेलं असतं, पुरुषांना कपडे असतात, त्याच्यामध्ये ड्रेस असतो, त्याच्यामध्ये किसा असतो किंवा महिलांनी साड्या वगैरे घातलेल्या असतात. तर तुम्ही विचार करा, आज आपण तिथं एवढे लाखो भाविक भक्त चुना वेचण्यासाठी आपण अशा ठिकाणी जातो आणि सर्व भाविक भक्त चुन्याचे 5 सत्वाचे खडे या चुनखडीच्या जमिनीतून या काळ्या भोड रानामधून 5 खडे उचलून आज आपण पालखीवर टाकतो. मग विचार करा, आपल्या मागं जे काही भाविक भक्त आहेत त्यांनी वेचलेले खडे हे सर्वांचे पालखीवर पडत नाहीत, तर ते काही खडे आपल्या अंगावर पडतात जे आपल्या मागं असतात भाविक भक्त.
तर प्रत्येकाच्या अंगावर असे मागणं टाकलेले खडे प्रत्येकाच्या अंगावर, डोक्यावर, हातावर किंवा खिशामध्ये किंवा डोक्यामध्ये, गजऱ्यामध्ये किंवा अशा आपल्या साडीमध्ये, इतर कुठंही, मी सर्व ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही, पण आपल्या मागचे जे काही भाविक आहेत, जे आपल्या मागं उभारलेले आहेत किंवा बसलेले आहेत चुन्याच्या रानामध्ये, ते चुन्याचे खडे वेचून पालखीजवळ आल्यानंतर पालखीकडे टाकतात. पण ते सगळ्यांचेच खडे पालखीवर पडत नाहीत, तर त्यांचे काही खडे आपल्या खिशात येऊन पडतात, काही खडे आपल्या डोक्यात केसामध्ये अडकतात, काही जणांची साडीमध्ये कुठंतरी अडकतात किंवा काही जणांची ब्लाऊजमध्ये, असे कुठंही आपल्या शरीराच्या कुठल्याही पार्टवर ते खडे येऊन पडतात. आणि चुन्याचा सोहळा झाल्यानंतर ते भाविक भक्त घरी गेल्यानंतर कपडे बदलल्यावर किंवा आंघोळ करताना किंवा घरी गेल्यानंतर त्यांच्या निदर्शनात येतं की बाबा आपल्याला येरमाळ्याचा खडा चुन्याचा आपल्या घरी आलेला आहे, याचा अर्थ आपण खूप भाग्यवान आहोत, तर येडामाई या खड्यात बसून आपल्या घरी आलेली आहे. अशा पद्धतीची अफवा पसरली आहे किंवा पसरवली जाते किंवा काही जणांना सांगितलं आराध्यांना, तर ते आराधी म्हणतात की हा खडा आला म्हणजे येडामाईच तुमच्या घरी या खड्यात बसून आलेली आहे. तर आता याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. आता एखाद्या लग्नामध्ये जर तुम्ही गेलात, जे काही भाविक आपलं जे काही लग्नामध्ये गेलेले जे काही वराडे असतील, तर ते स्टेजच्या जवळ बसलेले जे काही वराडे असतात त्यांच्या पाठीमागं बसलेल्या वराडी लोकांनी अक्षिदा सगळ्यांना वाटलेला असतो तांदळाचा. तर तो ज्यावेळेस अक्षिदा आपण टाकतो या नववधूवरांवर, त्यावेळेस मागच्या ज्या काही ह्यानी वराडी लोकांनी जो काही तांदळाचा अक्षिदा आपण टाकला जातो तो काही जणांच्या पुढच्या डोक्यांमध्ये, शरीरावर, खिशामध्ये, प्रत्येक ठिकाणी त्या अक्षिद्याचे तांदूळ जे काय आहेत बारके बारके ते आपल्या अंगावर पडत असतात. तुम्ही अजून अभ्यास करा या गोष्टीचा. तुम्ही जर एखाद्याच्या लग्नामध्ये गेला, आपल्या मागं जे काही वराडे आहेत त्यांनी अक्षिदा टाकलेले तांदूळ आपल्या केसामध्ये अडकतात किंवा आपल्या शरीरावर इतर ठिकाणी अडकतात किंवा खिशामध्ये, साडीमध्ये हे तांदूळ आपल्यासोबत येतात. मग तुम्ही घरी गेल्यानंतर असाच विचार करता का की बाबा हे तांदूळ आपल्या घरी आले म्हणजे आपण खूप भाग्यवान आहोत? हे नैसर्गिक आहे, हे कॉमन गोष्ट आहे. आपल्या मागच्या व्यक्तींनी आपल्या अंगावर काहीतरी टाकल्यानंतर ते आपल्याजवळ आलं, याच्यामध्ये विशेष काही नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं तिथं देखील होतं, मागच्या भाविक भक्तांनी ते खडे वेचून आपल्या अंगावर टाकल्यानंतर त्या गर्दीमध्ये नकळत एखादा खडा आपल्यासोबत खिशात वगैरे किंवा इतर ठिकाणी पडून आपल्या घरी येतो. मग याच्यामध्ये येडामाई येणार घरी आपल्या, हे कशावरून? हे सर्व काही अंधश्रद्धा आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, भक्तांच्या मनामध्ये श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. त्यामुळे तुम्ही सेवा करा, आईसाहेबांची भक्ती करा, आईसाहेबांच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हा, दानधर्म करा, गोरगरिबांचं कल्याण करा. अशामध्ये भक्ती केली तर तुम्हालाही आनंद वाटेल आणि येडामाईला देखील आनंद वाटेल. पण तुम्ही जर काही अफवा पसरवत असाल किंवा चुकीच्या प्रथेला जर तुम्ही साथ देत असाल तर हे सर्रास चुकीचं आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि कदापि आपल्या येडामाईला देखील अशा भक्तांनी अंधश्रद्धा पाळलेल्या कदापि आवडणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी जनजागृती करायची आहे आणि सर्वांना या गोष्टींबद्दल महत्त्व समजावून सांगायचं आहे. हा निव्वळ एक योगायोग आहे. खडा घरी येणं याच्यामध्ये येडामाईची लीला काहीही नाही हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि येडामाई एवढी पण साधी नाही की अक्षरशः चुन्याच्या खड्यात बसून तुमच्या घरी येईल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे वक्तव्य करून किंवा अशा पद्धतीचं आपण खोटं काहीही बोलून आपण चक्क येडामाईचा अपमान करत आहोत हे सर्वांनी जाणीव करून घेतली पाहिजे. ती कैलासाची राणी, शिवाची प्रिया आहे, विष्णूची आईसाहेब म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं, कारण राम रूपांमध्ये विष्णूंनी माता म्हणून त्यांना जे काय आहे ते उद्गार गाजवले होते. त्यामुळं तुम्ही लक्षात घेऊ शकता मला काय म्हणायचं आहे ते. आता तिसरी जी काय अफवा आहे ते मी तुम्हाला मगाशीच सांगितली, चुन्याचा खडा घरी आल्यावर त्याला मंदिर बांधून त्याच्यामध्ये स्थापना करावी का, तर हा मुद्दाच येत नाही. या पहिल्या दोन मुद्द्यामध्येच तुम्हाला मी स्पष्टपणे क्लिअर सगळे उदाहरणं देऊन स्पष्टीकरण दिलेलं आहे की या खड्यांमध्ये येडामाई नाहीच, तर याला मंदिर बांधून याची मंदिरामध्ये सेवा करण्यात काहीही अर्थ नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. जर तुमची श्रद्धा असेल येडामाईवर तर तुम्ही येडामाईची मूर्ती घडवून आणू शकता किंवा मूर्ती भांडारमधून तुम्ही मूर्ती घरी आणून त्याची सेवा करू शकता, ते योग्य आहे. पण असे कुठल्याही गोष्टींना तुम्ही जर येडामाई मानून जर तुम्ही मंदिर बांधून जर काही अंधश्रद्धा करत असाल तर हे कदापि चुकीचं आहे. आणि अशा गोष्टी जर तुम्ही करत असाल तर कालांतराने तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स येणार आहेत, वादविवाद, भांडण, तंटा किंवा काही घरगुती अडचणी जर तुमच्या मागं लागल्या तर परत भाविक भक्त म्हणतात की येडामाई खूप रागीट आहे, येडामाई खूप कडक आहे, आधी आमचं खूप चांगलं होतं, येडामाई आल्यापासून आमचं खूप उलटं झालेलं आहे किंवा येडामाई आल्यापासून आमचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. मग तुम्हीच मला सांगा, जर आज आपण चुकीच्या प्रथा घरामध्ये करत असेल, अडाणी भक्तांचं किंवा अंधश्रद्धाळू भक्तांचं ऐकून जर आपण काही एखादं चुकीचं करत असेल किंवा काही अंधश्रद्धाळू गुरुवर यांचं ऐकून जर आपण चुकीचं काहीतरी करत असेल तर आपल्याला त्याचा त्रास नक्कीच होणार आहे आणि आपण येडामाईला दोष देणार आहे. त्यामुळे आपण येडामाईला दोष देण्याच्या आधी आपण कुठं चुकतो याबद्दल सर्व भाविक भक्तांनी स्वतःचं जे काय आहे ते आत्मपरीक्षण नक्की करायचं आहे. आता शेवटची जी काय अफवा आहे ती म्हणजे चुन्याचा खडा ज्यावेळेस आमच्या घरी आला त्यावेळेस खूप बारका होता, आता कालांतराने तो खडा मोठा होत चाललेला आहे, म्हणजेच त्याचा आकार वाढत आहे असं देखील भाविक भक्त सांगतात. आता याबद्दल तुम्हाला मी एक वैज्ञानिक छोटंसं उदाहरण सांगतो. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, चुनखडी म्हणजे एक कुजलेल्या स्वरूपातला दगड असतो, त्याला चुनखडी म्हणतात, म्हणजे चुना म्हणतात. तर अशा दगडाचं एक तत्व असतं की अशा दगडाच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस पाणी, ऊन, वारा, हवा हे कालांतराने सातत्याने ज्यावेळेस येत जाते त्यावेळेस अशा गोष्टीचा या दगडावर परिणाम होतो आणि कालांतराने असा जो काही दगड आहे तो त्याचा आकार वाढीव घ्यायला लागतो, म्हणजेच आकार त्याचा वाढायला लागतो. याच्या मागे नैसर्गिक कारण आहे. कोणीही याच्यामध्ये अफवा पसरवायची नाही की ऑटोमॅटिक हा दगड वाढत आहे म्हणून. चुनखडी म्हणजे कुजलेला दगड असतो की जो कमकुवत स्वरूपामध्ये असतो, जो ठिसूळ दगड असतो की तो सहज बारीक केला जाऊ शकतो. तर अशा दगडाला ज्यावेळेस तुम्ही देवी समजून पाण्यामध्ये धुता, हळदी कुंकू लावता किंवा इतर काही अभिषेक करता किंवा इतर काहीही तुम्ही करता, याच्यामुळे त्याच्यावर थर निर्माण होतात आणि हा कमकुवत दगड असल्यामुळे तो फुगायला लागतो आणि त्याचा आकार जे काय आहे तो वर्षानुवर्ष कालांतराने वाढायला लागतो. यामुळे भक्तांना देखील वाटते की या खड्यामध्ये येडामाई असेल म्हणून हा आकार वाढत आहे, पण ही चक्क अंधश्रद्धा आहे. सर्व भाविक भक्तांनी लक्षात घ्यायचं आहे. मी मागा पण म्हणलो, भक्तांच्या मनामध्ये देवाबद्दल श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. जर तुमच्या मनामध्ये येडामाईबद्दल भक्तिभाव असेल तर तुम्ही गोरगरिबांना अन्नदान करा, गरजवंताला मदत करा, एखादा अपंग असेल तर त्याला तुम्ही हेल्प करा, एखादा आजारी असेल, रुग्ण असेल त्याला तुम्ही औषध गोळ्याची मदत करा, एखादा गरजू असेल त्याची गरज तुम्ही भागवा. ही खऱ्या अर्थानं भक्ती आहे. माणसामध्ये देव बघा. आणि तरी पण तुम्हाला पूजा अर्चना करायची देखील खूप आवड असेल तर तुम्ही मूर्ती भांडारमधून मूर्ती आणून त्याची विधिवत प्राणप्रतिष्ठा करून सेवा करू शकता, किंवा मूर्त्या जे काय आहेत तांब्या पितळच्या किंवा सोन्या चांदीच्या अशा धातूंमध्ये देखील मूर्त्या बनवून आणून तुम्ही त्याची सेवा विधिवतपणे करू शकता, हे योग्य आहे. पण असे कोणतेही खडे किंवा कोणतंही काहीही उचलून जर तुम्ही त्याला देव मानून जर तुम्ही त्याची पूजा करत असाल तर हे सर्रास चुकीचं आहे आणि आपल्या येडामाईचा हा अपमान देखील केल्यासारखा आहे. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. जी गोष्ट येडामाईच्या चरणात आहे ती गोष्ट तुम्ही येडामाई समजून पूजत असाल तर हे कदापि चुकीचं आहे, हे सगळ्यांना लक्षात आलं असेल. तर आज आपण जी काही अनमोल किंवा बहुमूल्य माहिती सांगितलेली आहे याबद्दल आजपर्यंत कुणीही खुलासा केलेला नव्हता. तर आई येडामाईच्या बुद्धीने किंवा आई येडामाईच्या साक्षीने किंवा आई येडामाईची इच्छा असावी की माझ्या तोंडून सर्व येडेश्वरी भक्तांपर्यंत खरी माहिती पोचावी, त्यामुळे हा छोटासा प्रयत्न मी नक्की केला आणि आईसाहेबांचा आशीर्वाद होता म्हणून मला एवढं जे काय आहे ते ज्ञान प्राप्त झालं. आणि मी जी काही तुम्हाला माहिती सांगितली यामधून तुम्हाला देखील तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला आणि तुम्ही देखील याचं आत्मपरीक्षण केलं. तर याआधी तुम्ही हे मुद्दे ऐकले होते का, किंवा याबद्दल चुन्याच्या रानाबद्दल किंवा चुन्याच्या खड्याबद्दल अशा पद्धतीची माहिती किंवा चुन्याच्या खड्याचं महत्त्व याआधी तुम्हाला माहिती होतं का, मला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि या मी तुम्हाला ज्या काही अफवा सांगितल्या या अफवा सोडून इतर काही तुमच्या भागामध्ये अफवा असतील या चुन्याच्या खड्याबद्दल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा, त्याच्यावर देखील आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया.
तर आता तुमचं देखील एक कर्तव्य आहे, ज्या पद्धतीनं आई येडामाईची इच्छा असावी कदाचित, म्हणून मी हा तुम्हाला व्हिडिओमधून माहिती सांगितली, त्याच पद्धतीनं तुमचं देखील कर्तव्य आहे की तुम्ही आज चुन्याच्या खड्याचं महत्त्व जाणून घेतलं तर तुमच्या इतरही येडेश्वरी मातेच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व व्हॉट्सॲप ग्रुपला असतील किंवा सर्व तुमच्या आराधी मंडळींना असेल, जास्तीत जास्त वैयक्तिक हा व्हिडिओ जे काय आहे तो मनापासून शेअर करायचा आहे. म्हणजे सर्व भक्तांना येडामाईच्या चुन्याचं महत्त्व समजेल आणि चुन्याचं जे काही खरं महिमा आहे तो समजेल आणि आई येडामाईची सेवा करण्यासाठी त्या भक्तांना अजून जल्लोष, अजून उत्साह निर्माण होईल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि नकळत इतक्या दिवस जुने जे काही भाविक भक्तांनी असे खडे घरी आणून पूजा केलेली आहे, त्यांना मी आधीच मागच्या वर्षी व्हिडिओ टाकला होता यात्रेच्या आधी की असे खडे जर तुम्ही नकळत आणले असतील किंवा कुणाचं तर ऐकून आणले असतील किंवा आले असतील तर ते येरमाळ्यामध्ये विधिवत पद्धतीने कसे सोडावे त्याच्यावर आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे मागच्या वर्षी टाकलेला, तो भाविक भक्तांनी बघून घ्यायचा आहे आणि तो पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर आजची चुन्याच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा, मला खूप आवडेल. मी खूप अभ्यास करून हे व्हिडिओ बनवत असतो. आज तुमच्यासाठी मी एवढा बहुमूल्य वेळ काढून आज तुम्हाला एवढी बहुमूल्य येडामाईची माहिती सांगतोय, तर तुमचं देखील कर्तव्य आहे एक लाईक करणं आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये खाली कमेंट्स करून सांगणं, कारण लाईकला आणि कमेंट्सला अजिबात पैसे लागत नाहीत, फ्रीमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही जर एखादी लाईक आणि कमेंट्स केली तर यामुळे आम्हाला काही पैसे मिळत नाहीत, पण एक व्हिडिओ बनवण्याची पुढं एक प्रेरणा मिळते, एक आनंद वाटतो. त्यामुळे नक्की एक तुमची बहुमूल्य कमेंट करा आणि आमचं प्रोत्साहन वाढवा. भेटूया आपण अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाय.